हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, काय सकाळचा टाईम नाही, आता संध्याकाळचा व्हिडिओ बनवतोय तुमचा राजभाऊ. तर गेलतो भाऊ बहिणींनो थोडंसं कामाने, कारण की जरा लांबच गेलतो म्हणल्यानंतर उशीर झाला काय, त्यामुळं काय व्हिडिओ बनवता आला नाही मित्रांनो. कारण की तुम्हाला सांगतो, ते जोडीदाराला एक शेरडा सट आलता म्हणल्यानंतर त्याला घेऊन गेलतो आज. भरपूर दिवस झालं त्याला पण भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगतो नव्हतो, ते आला फोन म्हणून गेलो, कारण की त्यांना पण त्यांचा पण सारखा फोन यायचा, कुठं आहे का नाही ठेपा, कुठं आहे का नाही ठेपा. तर ठेपा नसल्यावर मित्रांनो बळचच कुठनं त्यांना ठेपा तरी सांगायचा आपण. मग आल्यानंतर गेलतो आणि गेल्यानंतर मग तुम्हाला सांगतो जरा लांब होतं म्हणल्यानंतर उशीर झाला. तर आलतो मग अशी घरी थोडंसं मग तुम्हाला सांगतो विश्रांती घेतली. आज काय ऊन नव्हतं तेवढ्याने एक बरं आहे मित्रांनो, कारण की नाहीतर सकाळी तर कसलं आबाळ आलतं, म्हणलं पाऊसच येतोय बघा आता, पण नाही पाऊस बी नाही काहीच नाही आला. पण आबाळ अजून हाय भरलेलं, वारंही सुटलंय भरपूर. तर वारंही सुटलंय भरपूर म्हणल्यानंतर आज जरा मस्त वाटतंय परिसर ही मित्रांनो. पण बाहेर चटई टाकून बसलो होतो तिथं दारात, झाडून हे काढलं पिंकीनं, मस्त मध्ये चटई बाहेर टाकली होती. ती टेबल फॅन होता ते नेलता तिथं बाहेर बसलो गडीभर. चला म्हणलं आपल्या भाऊ बहिणींसाठी एखादा छोटासा व्हिडिओ टाकावा. मायरू तर काय घरी थांबानाच भरपूर अशी पोरं तुम्हाला सांगतो खेळते ती या. काल पडली, हाताला लागवून घेतलं, म्हणलं पळत जाऊ नको काय नको, कुत्र्याला धडकून पडली मित्रांनो. काय तुम्हाला सांगायचंय आता, कुत्र्याला बघितलं की भीती चालले होते मग असे दुकानाला खायला आणायला, म्हणले पप्पा मी कुत्रं मला धडकवून पडतंय. म्हणलं तू पळत असशील आणि कुत्रा आडवा आला असं असं झालं असं त्याच्यामुळं तू पडले. तर मग तुम्हाला सांगतो आज आकिती पण होती म्हणल्यानंतर मित्रांनो ती पण आपण ती ड्रोन ही बनवून तुम्हाला सांगतो नैवेद्यही ठेवला होता. कारण की पुरणपोळी तर काय मित्रांनो आपण केली नाही, पण निवद हे केलं, निवद हे करून आपलं केलं पूजन, आंबा ही ठेवून आंबा ही आणलं होतं. कारण की ते प्रत्येकच जणाला करावं लागतं मित्रांनो, कसं आहे ते करावंच लागतं म्हणल्यानंतर केलं. आणि कसं आहे थोरला आपण हाय म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं आपल्यालाच बघावं लागतं समजा, कारण की आमचा बारका गडी बी गेलता कामाला म्हणल्यानंतर आता थोरला आहे म्हणल्यानंतर ती तरी कसा लक्ष घालन एवढं, बरोबर आहे का? असं बी होऊ शकतंय मित्रांनो. आता मी समदमच करतोय पण काय करायचं आता, केलेलं म्हणून बी दावायचं नसतं मित्रांनो. आता तुम्हाला सांगतो, आपण एवढं तेवढं जरी समजा जरी केलं तरी कसं आहे, जे जे त्याची मर्जी, आपल्याला कोणाला किती किंमत कोणी आपल्याला द्यायची, कोणी नाही द्यायची ती, कारण की जी तिच्या त्या पद्धतीनं आहेच की मित्रांनो. आणि जी ज्याला तोंड म्हणजे चोच आहे, मग देवाने चोच दिले म्हणजे पक्षाला सुद्धा दाना दिला, मग आपल्याला तोंड दिलं म्हणजे आपल्याला पण भाकर दिली आहेच की. का आपण काय कोणा जीवा बसतोय का बाबा द्या मला आणून, ही आपलं आपण समक्ष म्हणजे आपल्या आपण सामर्थ्य असल्यानंतर आपलं आपण तर बघू शकतो ना. त्याच्यामुळे नाही कोणाला आता बोलत पण नाही, बोलायचं नाही, चालायचं नाही. तर बायकोला तर कशा शिसारी लागली काय तुम्हाला सांगायचं आता. शिसारी लागली ती लागली ती तुम्हाला सांगतो, काल आणली एवढी लोणच्याची तसली डबी, म्हणजे एवढी काय ती बाटली भरणी भरणी आणली, तर तुम्हाला सांगतो काल आणली तर आज खालासच करून टाकली तिनं. काय त्याला बी लिमिट आहे की खायला. आंबा आणलं कच तर कापून ठेवलं म्या खडाड, परत बघतोय तर त्याच्यात दोनच फोडी होत्या, ती बी वाळून जार गेलेल्या. कोई सुद्धा चावून चावून खातं या. असली कसली बाबानो शिसारी. आणि ती शिसारी असूनची असून मला परत त्याला तुम्हाला सांगतो अजून काय आणायला लावलं होतं माहीत आहे का? भुईमुंगाच्या शेंगा, फ्लावर आणि कोबू. आता कसं आहे मित्रांनो, जे तिला खायला पाहिजे ते तर आपल्याला म्हणजे आता दिलं पाहिजे, परत नाही म्हणलं तरी चालतंय, नाहीतर लेकराचा परत त्याला म्हणते ती की कानका काय फोडतो सारखा मागते म्हणून द्यायचं, मग आपण बी आता काय करायचं. पण शिसारे लय जाम आहे बाबा, मायरेच्या वेळेस हे असली नव्हती शिसारी, ही शिसारी लय वंगाळ आहे. आण पाणी खायचं नाही ना गोष्ट, पण नुसतं वरलंच शेलकं हाणतंय, शेलकं शिसारी. माणूस म्हणतंय की शिळं पाकं ग खायला, ताजं तवान करून खावावा, पण ही जी शिसारी आहे ते असं वरलंच खायला मागतंय. कुठं श्रीखंड म्हणा, कुठं आम्रखंड म्हणा. बघा आता हे परत त्याला आंब, कच्चं आंब कायऱ्या. आता सीझनच आहे म्हणल्यानंतर ते मित्रांनो हाय तर, पण मायरीच्या वेळेस नव्हती एवढी बरं का तिला शिसारी जाम, पण ह्या वेळेस शिसारी लईच वांगाळच आहे. कोळसं बी खाताय चुलीतलं काळं. काय करायचं आता
काय बी सांगू नका काय. थोडंसं गाव खाल्लं.
मग काय खाल्लं या दगाड कुठलं पडत होते का मुरमाचं?
खाऊ वाटलेली माती.
बघा मग आता एवढं चाललाय आता त्यांचा स्वयंपाकाचा प्रोग्राम. आता चालले त्या बाहेरनं कोबू फिबू काय भाऊ काय काय केलंय का?
काय नाही का बाहेरपासून आणलाय की तुम्ही फ्लावर सगळा मातीत भरलेला.
आता मग ताजं म्हणल्यानंतर मित्रांनो कसं असतं रानातलं,
धुवून घेतला त्याला, धुवून त्याला चिरला.
बघू कसा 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 धुतलाय बघू बरं त्याला.
कसं धुतलाय? धुतला आधी, मग चिरला, परत आणखी धुतला पाणी वाटी.
बर हो का, फ्लावर,
शिजवायचा सुका करणार आहे.
हम फ्लावर नहीं फ्लावर है, समझ गया क्या गुलाटिया.
होय होय, समजला.
तर मित्रांनो कोणाकोणाला फ्लावर आवडतो?
मला
आपल्याला तर मला पण आवडतो. आता कसं कसं करणार आहे ती मला काय माहित नाही. हरभऱ्याची डाळ पण टाकतात ना ते,
मी नाही टाकणार,
मग कसं करणार आहे?
शिजवून घेणार आणि मग सुका करणार आहे.
हा आपण ते आहे की बरोबर, पण त्यात हरभऱ्याची डाळ पण टाकते की थोडीशी.
टाकते पण मी नाही टाकणार.
टाक ना,
अहो हरभऱ्याचा डाळ ह्याच्यात टाकते ती.
अगं टाक ना.
नको, शेंगदाण्याचं कूट टाकते.
ते
अहो कोबी मध्ये टाकते ना.
करा मग कसं करायचंय तसं, काय आम्हाला गेलं ना. मटकी आणली, वाटाणा आणलं, हरभरा आणलं, समज कर आलेलं तसलं मिक्स आणलंय मित्रांनो.
वाटाणा आणायचं नको होतं.
तू नका खाऊ, मी खाईन. आता तिला भाऊ बहिणीनं काय खाऊ वाटाना म्हणून मी टाळू का समजच खायचं? तिला वाटतंय की नगच काय दोन बायनून ती ती जी खाते ती मला नाही ते आवडत. तरी तुम्हाला सांगतो मटण ही नाहीच तुम्हाला सांगतो सारखं, नाही तर मग मटण ही आपल्यात असायचं, पण मटण बी टाळा टाळच केलेला आहे.
का खात नाही? का खात नाही? का मी नको म्हणते.
आता नका म्हणायला अगोदरच नाहीचा पाडा लावल्यावर कशाला मग भावा बहिणीनं आणायचंय.
मला खाऊ वाटत नाही, मग तुम्हाला करून द्यायला येते.
हा
तुम्हाला करून नाही का द्यायची?
मायरीचं माझं एक आहे बघा. मायरी म्हणलं, माय म्हणलं का नाही मायरी हे खायचं का, मायरी लगेच म्हणते चला बाबा. येड बेन खातय काय,
आम्हाला नाही आवडत मटण अंडी.
खात होत्या पण आता नाही.
आता आम्हाला खाऊ वाटतच नाही. बळ नरड्यात कोंबत नाही.
होय
मग हळू कुठं
शिजाय टाकते आता फ्लावर. बघू आता कसं कसं नाही. मकाची भाकर, मकाची भाकर हाय अजून. मकाची भाकर कोणा कोणाला आवडते मित्रांनो नक्की सांगा. कारण की का बाजरीचं तर पीठ हाय असं तुम्हाला सांगतो ठेवलंय, ते आईला देणार आहे आम्ही आता. मी म्हणलं तिला देऊन टाक म्हणलं, कारण की कसं आहे
3 महिने झाले त्या पिठाला कडू लागायला लागली.
बाजरीचं ना आपलं लय वांगाळ हाय खेळ, त्याच्यामुळं त्या बाजरीचा आपण लय नाद करत नाही. एक वेळ भात खाईन, चपाती खाईन, पण ती नका बाबा आपल्याला.
असंच खायचं मला. असं खाणार.
पोटात भरलं गाड्या खूप उतर बघून आता.
हो, तसा. कशाला स्वयंपाक करू, माझ्या बुद्धी टाकते मकाची भाकर.
टाक. मायरेन मी खातो की मकाची भाकर. मायरी तर माझ्याशिवाय जेवतच नाही अजिबात.
तर किती वाट बघत तुमची.
आता तर तुम्हाला सांगतो, भरपूर खेळती या आणि परत त्याला तुम्हाला सांगतो, रातभर झोपत नाही लवकर मायरी. गप्पा आणि तिच्या गोष्टी नाही ऐकावं लागत्यात लय आम्हाला. गाणं म्हणणार.
बाहेर हवा सुटली आणि
तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.